एक पाऊल तिच्यासाठी, महिलाच्या स्व महिलांच्या स्वराज्यासाठी आणि मी तर म्हणेन स्वतःसाठी. कारण आज जे मागील महिनाभरात जे काही कृत्य वारंवार सोशल मीडियावर किंवा इतर माध्यमातून दाखवले जात आहे, त्यात लहान मुलींचा सुद्धा समावेश आहे. चार वर्षापासून ते तीस वर्षापर्यंत बांगलादेश झालं, कोल कोलकाता झालं, बदलापूर झालं, सिन्नर झालं किंवा चांदवड झालं, ह्या कुठेतरी ह्या घटना घडताना आणि ऐकायला येत आहे. यामुळे महिलांमध्ये देखील एक भीतीचं वातावरण तयार झालेलं आहे. आज खरोखर असा प्रश्न निर्माण झाला आहे की महिला खरोखर सुरक्षित आहे का? मग ती तिच्या कामाच्या ठिकाणी असो किंवा तिच्या घरात असो, महिलांनी बाहेर पडू नये का? हाच आमचा आज एक प्रश्न आहे. आणि त्यासाठी म्हणून आम्ही फक्त आणि फक्त पंचवीस ऑगस्ट दिनांक पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ठीक सायंकाळी सहा वाजता काल कालिका मंदिर ते शिवाजी प महाराज पुतळा शिवस्मारक येथे कॅन्डल मार्चचे आयोजन केलेले आहे. तरी मी सर्व सावित्रीच्या, रमाईच्या आणि जिजाऊंच्या लेकींना आव्हान करते आणि नम्र विनंती करते, कारण कोणतंही दुष्कर्म हे जात, धर्म आणि पंथ बघून केले जात नाही. दुष्कर्म हे दुष्कर्म असते. तर याच्या विरोधात आपण सर्व महिलांनी सहभाग नोंदवावा आणि यापुढे महिला सुरक्षित होतील यासाठी आव आवाज उचलावा, या याचेच मी आपल्या.